अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी पोलिसांनी कोल्हार भगवतीपूरमध्ये अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबविलं. चौका चौकामध्ये नाकाबंदी करून गुन्हेगारांचा शोध घेण्यात आला. त्याचबरोबर चारचाकी वाहनांच्या काळ्या काचा, मोटरसायकलचे कर्णकर्कश सायलेन्सर, विना नंबर प्लेट आणि विना कागदपत्रांच्या गाड्यांवर धडक कारवाई केली. या कारवाईतून 34,500 रुपये दंड वसूल करण्यात आला. लोणी पोलिसांच्या या कारवाईमुळे वाहन चालकांचे धाबे दणाणलेत. कोल्हार भगवतीपूर, अंबिकानगर, वंदे मातरम चौक, बेलापूर रोडवर नाकाबंदी करून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवलं. लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. नाकाबंदीमध्ये चारचाकी वाहनांच्या काळ्या काचा, मोटरसायकलचे बदललेले कर्णकर्कश आवाजाचे हॉर्न व सायलेन्सर, बिना नंबर प्लेटच्या गाड्यांची तपासणी करून 34,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. कागदपत्र नसलेल्या मोटरसायकल कोल्हार पोलीस चौकीत जमा करण्यात आल्या. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, शिर्डी विभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी, पोलीस उपनिरीक्षक देवराम वनवे, दिनकर चव्हाण, अमोल कांबळे, पवार, आव्हाड, वरपे, साळवे, शेवाळे, नर्रे आदींनी कारवाई केली. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.